नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आत्ता आपण आहोत Latur शहरातील औसा रोड ते बार्शी रोड या बायपास रस्त्यावर असलेल्या CNG पंपावर. या CNG पंपावर हे आपण जी कार पाहत आहोत, या कारवर महाराष्ट्र शासन असं लिहिलेलं आहे. CNG भरण्यासाठी ही गाडी इथं आलेली आहे. आत बसलेला व्यक्ती खाली उतरलेला आहे. त्याला जेव्हा विचारलं की आपण कोण आहात, तर त्यांनी सांगितलं मी MSEBमध्ये अधिकारी आहे. आपण MSEBमध्ये अधिकारी आहात, आपल्याला महाराष्ट्र शासन असं गाडीवर लावता येत नाही असं म्हटल्यानंतर त्यांची बोलती बंद झाली. Latur शहरामध्ये अशा पद्धतीनं महाराष्ट्र शासन खाजगी गाडीवर लावून फिरणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्याच्यावर पोलीस खाते किंवा RTO हे दुर्लक्ष का करत आहेत? आत्ता जी आपण गाडी पाहत आहोत, कार MH 13 DY 1149 या क्रमांकाची ही कार. त्या व्यक्तीला जेव्हा पुन्हा पुन्हा विचारलं, अगोदर सांगितलं MSEBमध्ये नोकरीला आहे, त्याच्यानंतर सांगतो मी नोकरीला नाही, गाडी दुसऱ्याची मी घेऊन आलोय. म्हणजे दुसऱ्याची गाडी महाराष्ट्र शासन असं लिहिलेली हे घेऊन फिरतात, हे सुद्धा बेकायदेशीरच आहे. हा व्यक्ती जाणीवपूर्वक ओळख लपवण्यासाठी खरी ओळख देत नाही हे स्पष्ट झालं. पुन्हा पुन्हा विचारल्यानंतर नितीन कुलकर्णी असं नाव सांगितलं. खरं म्हणजे हे नितीन कुलकर्णी सुद्धा सांगितलेलं नाव खोटंच आहे. तेव्हा पोलीस यंत्रणेने अशा पद्धतीचे बोगस महाराष्ट्र शासन प्लेट लावून हिंडणारे जे अधिकारी म्हणून सांगणारे लोक आहेत त्यांच्यावर कडक कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे. कदाचित ते महाराष्ट्र शासनाच्या सेवेत असतीलही, महाराष्ट्राच्या सेवेमध्ये जरी असले तरी त्यांना महाराष्ट्र शासन असं त्यांच्या खाजगी गाडीवर लावून फिरता येत नाही. तेव्हा Laturचे RTO आणि Laturचे ट्रॅफिक पोलीस यंत्रणा यांनी संबंधित गाडीवर आणि अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाचा नामफलक लावून फिरणाऱ्या गाड्यावर कार्यवाही करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. जनमानसामधून अशा गाड्या घेऊन फिरणाऱ्या अधिकाऱ्यावर कठोर कार्यवाही करावी अशी मागणी दिसून येत आहे. पेट्रोल पंपावर उभे असलेल्या बाकीच्या लोकांनी सुद्धा असंच सांगितलं की महाराष्ट्र शासन दिसल्यामुळं बाकीच्या लोकांवर प्रभाव पडतो, तेव्हा यांच्यावर तेव्हा अशा नामफलक लावून फिरणाऱ्या गाड्यावर आणि वाहन चालक मालकावर कार्यवाही करावी.
अशी मागणी होत आहे. Lokadhikar news, Latur.